घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा राज्यामध्ये त्या ठिकाणी काम करतोय. सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतंय. मी इथं बघतोय की आज बाबासाहेब पाटील साहेब ईदगाह मैदानाला पैसे दिले, अनेक बौद्धविहारला पैसे देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतंय. अनेक प्रभागामध्ये नगरोत्तर असेल, दलित उत्तर असेल, वैशिष्ट्यपूर्ण असेल, दलित वस्ती असेल, अशा वेगवेगळ्या हेडमधून एका एका प्रभागामध्ये 50-50 कोटी रुपये देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मित्रांनो त्या ठिकाणी होतंय. आणि म्हणून तुम्ही जे विरोधी पक्षाचे उमेदवार उभा राहिले, चुकून चुकून म्हणतो मी, चुकून तर आपले तर सगळेच आहेत, पण चुकून एखादा जर उमेदवार निवडून आला तर त्याच्या प्रभागामध्ये कसल्याही नागरिक सुविधा त्या ठिकाणी मिळणार नाही. म्हणून मला सर्व नागरिकांना हात जोडून विनंती करायचं आहे, जे विकासाचे महामेरू आहेत, जे विकासाचे शिल्पकार आहेत, त्यांच्या पाठीमागच आपण त्या ठिकाणी उभारलं पाहिजे. आणि बाबासाहेब पाटील साहेबांना खात्रीने सांगतो मी, केंद्रातून आणि राज्यातून प्रचंड मोठा निधी आपल्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आणतील आणि या मतदारसंघाचा चेहरा मोहरा ते बदलण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतील. माझ्या लाडक्या बहिणीला आवर्जून तुम्हाला सांगायचंय की मी ज्यावेळेस मंत्री होतो, महायुतीचं सरकार होतं, त्यावेळेस आम्ही कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला की माझ्या लाडक्या बहिणीला आम्ही 1500 रुपये आम्ही त्या ठिकाणी देत होतो. पण आता दादानी औशाच्या सभेमध्ये सांगितलं की परत आपलं स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झाल्यानंतर, जिल्हा परिषदची निवडणूक झाल्यानंतर लाडक्या बहिणीच्या आशीर्वादानं आपलं 237 जागा या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या आल्या, परत लोकांनी जर आपला कौल दिला तर हे 1500 वरून बाबासाहेब पाटील साहेब त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेटमध्ये मांडतील की माझ्या बहिणीला 2100 रुपये त्या ठिकाणी दिले पाहिजे. आणि 100% होणार आहे. हे काम करणारे नेते म्हणून या महाराष्ट्रामध्ये त्यांची त्या ठिकाणची ओळख आहे आणि म्हणून हे नक्कीच त्या ठिकाणी काम करतील आणि आपल्या भुयारी गटारीचा प्रश्न सुद्धा त्या ठिकाणी सोडवतील आणि हे शहर अतिशय स्वच्छ, पारदर्शक कारभार त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होईल असा आशावाद त्या ठिकाणी मी व्यक्त करतो. या कार्यक्रमाला आपण मला या ठिकाणी बोलवणार.